आ आ आ
बघा, खास एक फरमाईश गीत आहे. भक्तीचा महिमा ज्याला कळाला त्यालाच कळाला, आणि भक्तीची महिमा ज्याला घावली त्यालाच पावली. भक्तीचा महिमा ज्याला कळाला त्याला कळाला, आणि भक्तीची महिमा ज्याला घावली त्याला पावली. पण माझ्या अंबाबाईची निंदा ज्याने केली त्याची तर मात्र त्या देवीने वाटच लावली.
त्या जिथे त्या देवीने वाटच दावली लावली.
बघा, हे का सांगतोय, कोल्हापूरच्या राजाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी काय केलं, कोल्हापूरच्या राजाला घमेंड आला, त्यांनी देवीची निंदा केली. तो म्हणला मी राजा आहे, मला काय कमी, धन दौलत ऐश्वर्य संपत्ती राजेशाही भोग पैसा अडका सोनं नाणं बंगला दागिने सगळं माझ्याकडे आहे, मला काय गरज आहे भक्तीची. राजा म्हणला, राजा कोल्हापूरचा, त्यांनी निंदा केली देवीची आणि काय झालं सांगतो. भरदरबारी फेकून परडी लागलाय निंदायला तो राजा. ओ ए भरदरबारी फेकून परडी लागलाय निंदायला, भरदरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. कोण? तो राजा, राजा कोल्हापूरचा राजा भरदरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. मग मग अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला.
अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
हे भर दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला,
भर दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला, भर दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला.
हे भर दरबारी फेकून परडी लागलाय निंदायला. अंबाबाईनी राजाला मग लावला जोगवा मागायला, अंबाबाईनी राजाला हे लावला जोगवा मागायला.
अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला.
आंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला. राजाला वाटलं मी राजा आहे. राजवैभवात नटला राज, त्या राजवैभवात नटला आणि लय गर्वान राजा दाटला.
लय गर्वन राजा दाटला, लय गर्वन राजा दाटला, लय गर्वन राजा दाटला.
तो म्हणला मी राजा आहे, मला जर जोगवा मागायचा असेल तर माझी परडी सुद्धा सोन्याची असेल. होईल का रुजू त्या देवीला? बायला मावशी रुजू होईल का? सोन्याची जरी परडी असली तरी जोगव्यात जो भाव पाहिजे तो तर भाव पाहिजे का ना अंतरातला. राजवैभवात नटला, लय गर्वान राजा दाटला, परडी सोन्याची करीन असा मनात विचार थाटला.
असा मनात विचार थाटला, असा मनात विचार थाटला, असा मनात विचार थाटला.
मग त्या देवीची कला निराळी लीला, भोग लागलाय भोगायला तो राजा. देवीची कला निराळी लीला, भोग लागलाय भोगायला. मग अंबाबाईनी राजाला हे लावला जोगवा मागायला, अंबाबाईनी राजाला हे लावला जोगवा मागायला. अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईनी राजाला लावला जोगवा मागायला. राजा जरी होता तरी तो माणूसच होता, तो काही देव नव्हता. असून मानव जातीचा, असून असून मानव जातीचा खेळ दैवाच्या गतीचा, असून मानव जातीचा खेळ दैवाच्या गतीचा, पिढा लागली राजाला, पिढा असून मानव जातीचा खेळ दैवाच्या गतीचा, पिढा लागली राजाला खेळ आदिमाया शक्तीचा.
देवीला नडला, रोगानं पिडला, रोगानं राजा देवीला नडला, रोगानं पिडला, मग जाईल कुणाला सांगायला तो राजा? आता त्याला काय औषध करायचं परत? हाय का त्या राजवैभवाचा किंवा त्या कुठल्या गोष्टीचा, मोठ्या पैशाचा, पाण्याचा किंवा दवाखान्याचा किंवा काय वापर आहे का? देवीला नडला, रोगानं पिडला, मग जाईल कुणाला सांगायला? मग अंबाबाईनी राजाला हे लावला जोगवा मागायला.